नमस्कार. आत्ता लोकसभेची निवडणूक आहे.
त्याचं बी काय मला वाईट वाटत नाही, पण मोदी ज्यावेळेस प्रथम पंतप्रधान होण्याच्या अगोदर त्यांनी जाहीर केलं होतं का दरवर्षी 2000 किती नोकऱ्या देणार होते, करोड, 2 करोड, 2 करोड नोकऱ्या देणार होते. हा फार्मसीचा पोरगा आहे, आता सध्या माझ्या नजरेमध्ये मी सुशिक्षित बेकारच म्हणन, आणि अद्याप त्याला नोकरी नाही, व्यवसाय नाही, वडील रोजीरोटीसाठी रोज पळतात. आणि हा ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह करताना आज मोदी साहेबांनी शेतकऱ्यांच्या कुठल्याही अन्नधान्याला आहे ना बाजारभाव नाही दिलेले.
शिकवले.
दुसरी गोष्ट, त्यांनी जे मोफत धान्य वाटतात, एक तर शेतकऱ्याला शेतीमालाला बाजारभाव अजिबात नाही, आणि त्याच्यातून जे कोणी थोडंफार रुपया ठाण्याने विकत घेणार त्यांनाही यांनी फुकट दिल्यामुळं शेतकऱ्याला फक्त मारायलाच कारणीभूत मोदी ठरतात. आणि म्हणून आम्हाला मोदी ना ह्या शेतकरी धोरणाच्या विरोधात असल्यामुळं मोदी नको आहेत. त्यांचं फक्त 370 कलम हटवणे हे माझ्यासाठी समर्थनीय आहे. मंदिर मस्जिद आणखीन काय बनवून आहे ना देशाचा विकास होत नाही. 1900 आता जे आपण चांद्रयान केलं आहे हे काय 8 वर्षातलं नियोजन नसतं, हे सुरुवातीपासूनच त्याचा पाया घातलेला आहे. अर्थव्यवस्थेचा पाया आपल्या मनमोहन सिंगांनी ज्यावेळेस अर्थमंत्री होते 91 सालामध्ये, तेव्हा त्यांनी जे धोरण स्वीकारलं PV नरसिंहरावाच्या काळामध्ये, म्हणून आपण सुस्थितीत आहोत. पण आता प्रत्येक ठिकाणी उद्घाटन करताना किंवा जाहिरात करताना आहे ना, मोदी is great, Modi सर्वस्व, मोदी सर्वस्व, हे आम्हाला अजिबात मान्य नाही. कारण याच्या पाठीमागं अनेक पक्षांचं, अनेक नेत्यांचं, अनेक सामाजिक राजकारण्यांचं त्याच्यामध्ये योगदान आहे आणि म्हणून हा भारत आपल्याला बदलताना दिसतोय. मोदींनी शासकीय धोरणाचा अंमल करताना शेतकऱ्याकडं किंवा सर्वसामान्य लोकांकडं जे काय आता मोफत देतात, मला ते वैयक्तिक अजिबात मान्य नाही, फुकट अजिबात नको आहे.
2000 देऊच नाही भाऊ. 2000 2000 काय होत नाही, फक्त शेतीला आम्ही भाव द्यावा. काय होते 2000चं?
2000 काय?
2000 रुपये भाव देतात बँकेत देना, काय होते ते PMचं? शेतीला हमी भाव दिला ना, काय सब स्वाभिमान इकडा जातो माल शेतकऱ्याचा स्वाभिमान विकत घेतला.
400 हे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. ही स्मृती इराणी गॅसच्या सिलेंडरवरून लाटणं आपटीत पोळपट आपटीत आंदोलन करीत होती 450 रुपयाला सिलेंडर असताना मनमोहन सिंगच्या काळात. आता त्यांच्या काळामध्ये आम्ही 1150 1200 घेतोय. 60-65 रुपये मनमोहन सिंगच्या काळामध्ये पेट्रोल डिझेल असताना आज आम्ही 119 9 रुपयांनी घेतोय. आणि हे झालं महागाई डबल झाली. पण तुम्हाला आणखीन एक चित्र सांगतो, इथं हे बऱ्याच जणांना हे माहीत नाही, पण तुम्हाला त्याच्यातली माहिती आहे का ज्यावेळेस बॅरेल आंतरराष्ट्रीय स्तरावरती 20 रुपये 40 रुपये काहीतरी बॅरेल होतं, त्यावेळेस 65 रुपये 120 रुपये बॅरल होतं, त्यावेळेस 65 रुपये पेट्रोल विकत होते. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती 40 रुपये बॅरल झाल्याच्या नंतर म्हणजे 60% कमी झाल्याच्या नंतर मोदींनी रेट डबल केलेत. तुम्ही तज्ज्ञ मंडळींनी BComच्या अकाउंटिंग करणाऱ्यांनी याचा हिशेब करायचा का प्रचंड पैसा ह्या महागाईतून आहे ना मोदी सरकारने जमा केलेला आहे, PM फंडात गोळा केला असेल. आला तर आता काल परवाचा ते इलेक्ट्रॉल बॉन्ड पारदर्शी कारभार करता मग CBIला SBIला माहिती द्यायचं काय अडचण होती? सेंट्रल आपला सर्वोच्च न्यायालयाला, सुप्रीम कोर्टाला ऑर्डर करावं लागली का ती सगळी माहिती द्या, हे गोपनीय ठेवता यायचं नाही. हा भ्रष्टाचार नाही. तुम्ही जर पारदर्शी आहात, तुम्हाला जर कुठं द्यायचं नाही, खायचं नाही, कोणी मागणारे, आता मित्र म्हणत होता का मोदी पारदर्शी आहे, तर मग तुम्ही हा इलेक्ट्रॉल बॉन्ड एवढा 7,000 कोटी रुपये तुम्ही गोळा केलात, मग त्याची माहिती जनतेपुढं मांडायला पाहिजे. परदेशातला काळा पैसा आणणार होते, प्रत्येकाच्या खात्यावर 15,000 देते. आमची जनता भोळी आहे, 15,000 फुकट भेटतील म्हणून मोदीला मत दिलं, 15 रुपये आले नाही. हे 2,000 रुपयांच्या खात्यात येतात ना, हे पण आहे ना खताची 200 180 रुपयाची गोण युरियाची आता 350 झाली, 1840 450 रुपयाची गोण 1800 रुपये झाली. हे DAPचे इतके प्रचंड चारपट खतांच्या किमती वाढल्यात. शेतकऱ्याच्या खताच्या माध्यमातून आहे ना 25-30 हजार रुपये एकरी आहे ना उत्पन्न आहे ना, म्हणजे वसुली मोदी सरकार करते महागाईच्या दृष्टीने, आणि मग शेतकऱ्याला 6,000 रुपयाची मेहरबानी करते. माझ्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्याला याचं अर्थकारण समजत नाही, पण मोदी तुम्हा आमच्या खात्यावर जे टाकतोय ते काय त्यांचे देत नाही, शेतकऱ्याचेच लुटलेले शेतकऱ्याला आहे ना चाराने देतोय, एवढाच फक्त फरक आहे.
आपचेच आपल्या आता विखे साहेबांनी 2 किलो साखर आणि डाळ टाकली, काय
मोदी नको तर मग पाहिजे कोण?
नाही, हे बघा, गडकरी असावा, समर्थन करू, गडकरी समर्थन करू आम्ही आहेत ना BJPमध्ये चांगली माणसं आहेत, काय हरकत नाही.
कामाची?
आणि मला एक सांगा, लोकशाहीमध्ये सत्ताधारी आणि विरोधक महत्त्वाचं नाही वाटत का तुम्हाला?
नक्कीच महत्व.
हां, मग मी माझ्या गावामध्ये खूप जणांना सांगितलेलं आहे का सारं गाव जरी एका पक्षाच्या बाजूला गेलं तर ज्या पक्षाला आहे ना कुणीच नाही ना त्या पक्षाचा मी एक विरोधक असेल, कारण लोकशाही टिकवण्यासाठी विरोधक समर्थनीय आहे आणि तोही सक्षम असावा म्हणून आम्हाला विरोधी पक्षाची भूमिका बजवायची. भुल्ली मेंढी लागली लांडग्याच्या पाठी म्हणून आम्ही काय पळणार नाही. जरी समजा मोदींचा राजवट राहू शकते, ते काय आमच्या तालुक्यावरती अवलंबून नाही आहेत, पण प्रश्न असा आहे विरोधी पक्ष सक्षम असावा आणि तुमचा लोकशाहीचा चौथा स्तंभ तुमच्याकडं पाहिलं जातं, म्हणून पत्रकारितेनं बी आहे ना त्यांची निर्भीडपणा दाखवायला पाहिजे. मला एक सांगा, मोदींनी तुमची कधी एखाद्या प्रश्नाला उत्तरं दिले का? आमची फुकट प्रश्नाची उत्तरं घ्यायला तुम्ही आलेत, उद्या आमच्यावरती हल्लाही होऊ शकतो, काही होऊ शकतं, आहे का नाही? सुईनुसार तुम्ही प्रश्न विचारणार, सुईन होतो ना मालक, होतो ना, मी कुठं नाही म्हणतोय.
आमच्यावर पण हल्ला होऊ शकतो,
मग लोकशाहीमध्ये विचाराची लढाई विचाराने झाली पाहिजे. मी मागा सांगितलंय BJPची समोर बसावं, त्यांनी माझ्या प्रश्नाची उत्तरं दिले का मी उद्या BJPत प्रवेश करणार, पण आमच्या प्रश्नाची उत्तरच तुमच्याकडं नाही येत ना.
पण ही उत्तरं देणार कोण? शरद पवार कृषी मंत्री 15 वर्ष होते.
पण हा भाव तरी शेतीला हमी भाव तरी
झाला ना देश,
हे बघा,
होता योग्य.
देश अन्नधान्य सक्षम झालाय ना त्यावेळेस अन्नधान्य सक्षम झाला देश.
मला एक सांगा दादा, हे बघा 2 मिनटं थांबा, हा
आज तुम्ही कशामुळे वाटताय धान्य? धान्य तुम्ही कशामुळे वाटताय आज?
आता सुजय विखे डाळ साखर काय घेऊन येतो?
थांबा, 2 मिनटं थांबा, तो प्रश्न थांबा. हे बघा, शेतकरी म्हणून मला तुमच्याशी वाद घालणं आवडेल. ज्यावेळेस बाजारामध्ये तुम्ही जाता, मागणी जर समजा असेल तर त्या मालाला 2 रुपयाचा बाजारभाव मिळू शकतो. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मोदी सरकारने सर्वात महत्त्वाची चूक ही केली का त्यांनी कुठलंही आंदोलन म्हणजे शेतीभावाला बाजारभाव न देता त्यांनी शेतकऱ्याचा हा माल त्या किमान आधारभूत किमतीवरती खरेदी करून राज्याला आता फुकट वाटायचं काम चाललेलं आहे 5 वर्ष. माझा कुठला माणूस असा उपाशी मरत होता, 25 किलो जर समजा त्याला आज तुम्हाला वाटायची वेळ येत असेल तर तुम्ही विकासाकडे चाललेत का अधोगतीकडे चाललेत?
अधोगती झाले. तुम्ही अशी घोषणा करा पाहिजे, मी 25ला पूर्ण देश अन्नमुक्त करी, म्हणजे कुणाला वाटायची गरज नाही, असं बोलायला पाहिजे ना
आज नाही नाही गरजच नाही. ज्याला धान्य दिलं जातं, ऐका ना दादा, मला आहे ना तंबाखूचं व्यसन नाही, पण ज्याला फुकट धान्य दिलं जातं ना तो संध्याकाळची 90ची किंमत मला माहीत नाही, ऐकतोय आकडे 90चे 200-300 रुपये तो असा पान लावून थुकतोय, त्यालाही धान्य तुम्ही फुकट देताय.
साहेबांनी, असं बोलायला पाहिजे ना.
आणि मी कष्ट करून प्रामाणिकपणाने जगत असताना मला जर समजा ह्या माझ्या शेतीत पिकवलेल्या धान्याला बाजारभाव नसेल, तुम्ही 10 रुपयांनी 15 रुपयांनी जर ते खरेदी करत असाल तर मी जगायचं कसं? म्हणून शेती प्रामाणिकपणाने करणाऱ्या शेतकऱ्याला मोदी सरकारने देशोधडीला लावलेलं आहे. तो लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी मी शेतकरी बांधवांना आणि फुकट खाणाऱ्यांना नम्रपणाने विनंती करतो, विकत घेऊन खा, शेतकऱ्याला जागवा आणि फुकट देताय ना त्याला मत देऊ नका.
तुम्ही आता इतकं बोलले बरोबर आहे, आणि तुम्ही म्हणताय की निलेश लंके यांना परत एकदा संधी मिळणार, जनता त्यांना खासदार करणार.
हां, संधीचं नाही मिळाले मी असं नाही म्हटलो, ते लोकप्रतिनिधीमधून त्यांचं कामकाज खूप चांगलं आहे, मी फक्त एवढंच म्हटलेलं आहे.
हा,
संधी देणं देणं तालुक्याचं जिल्ह्याचा प्रश्न आहे, ते उभे राहतात न राहतात हा नंतरचा विषय.
6 तालुक्याचा प्रश्न.
निलेश लंके साहेब व्यक्ती म्हणून प्रत्येकाच्या घराघरामध्ये मनामनामध्ये नक्कीच बसलेले आहे. जे संपर्कात येतील ते त्यांचे चाहते होतील. अनुभव घेण्यासाठी प्रत्येकाने त्यांचा अनुभव घ्यावा म्हणजे लक्षात येईल.
उद्या समजा निलेश लंके भाजपमध्ये गेले मग काय प्रतिक्रिया असेल?
मी BJPच्या विरुद्ध असेल, मला विरोधी पक्ष जिवंत ठेवायचा ना सर, माझी भूमिका ठाम आहे,
म्हणजे तुम्ही तुमच्या तत्वाशी एक म्हणून.
निगडीत आहे. मी पवार साहेबांना 77 साली आहे ना मुख्यमंत्री झाले आणि मी औरंगाबादला असताना 5वी 6वीला तेव्हापासून आमचा BJPचे जनसंघ होते त्यावेळेस, त्यांचा तो जो पक्ष होता जनता पार्टीमध्ये, नंतर 80ला तो जनसंघ बाजूला झाला आणि भारतीय जनता पार्टीचा जन्म झाला. आताही वेरूळ आमचा तो त्यावेळेचा मित्र आहे, जनसंघाचा कार्यकर्ता आहे. आताही त्याला फोन लावलं काम काम का व्यक्ती कोणत्या पक्षाचा आहे तर तो छातीठोक म्हणेन तो शरद पवाराचा आहे. आताही गुजरात राजस्थानचे व्यापारी येतात, तेही विचारलं त्यांना तर तेही सांगतील का ते चौधरी शरद पवारचा माणूस आहे.
कट्टर समर्थक आहात, उद्या शरद पवारांनी भाजपला पाठिंबा दिला मग
हो, हे बघा, BJPला जरी त्यांनी पवार साहेबांनी पाठिंबा दिला तरीही मी BJPचं समर्थन करणार नाही. शेवटी तत्वाला मर्यादा आहे. सेक्युलर पक्षाचे पवार साहेब आहेत, BJPला पाठिंबा देऊ शकत नाही. आता त्यांच्याबद्दल इकडे तिकडं वावडी उठवली.
अहो, पण काही महिन्यांपूर्वी अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी केला होता शरद पवारांच्या सांगण्यावरून.
ऐका ना, त्याच्याही मागं आहे ना ती 64 घरामधली एक खेळी होती. BJPने ना राष्ट्रपती राजवट लागू केली होती. आघाडी सरकार आणायचं होतं आणि आघाडी सरकार आणत असताना आहे ना फक्त BJPला सत्तेची संधी दिली तरच राष्ट्रपती राजवट उठणार, एवढी दूधखुळी जनता किंवा राज्यकर्ते नव्हते.
नाही नाही, मुद्दा आहे का अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी केला होता शरद पवारांच्या सांगण्यावरून.
हां, बरोबर आहे, केले असेल ना. राष्ट्रपती राजवट उठायची होती. राष्ट्रपतीला बघा रात्रीतून उठला आणि राष्ट्रपती मागं घेतली राजवट, सकाळी पहाटच.
राष्ट्रपती कसली होती?
मग काय होतं?
राज्यपाल, हा राज्यपाल,
राष्ट्रपती राजवट लागू होती त्यावेळेची घटना आहे.
हो हो, राष्ट्रपती राजवट होती आणि ती कुठल्याही परिस्थितीमध्ये दुसऱ्या पक्षासाठी राष्ट्रपती, माहीत नाही का तुम्हाला कोश्यारी काय तऱ्हेचा होता?
राज्यपाल कोश्यारी.
हां,
म्हणजे शरद पवारांची एक ते खेळी होती.
हो. आणि आता
64 तुम्ही उल्लेख केला की 64 घरांपैकी एक खेळी, याचा अर्थ काय?
कसं होतं, आता तो डावपेच त्या राष्ट्रपती राजवटला प्रथमतः उठवणं महत्त्वाचं होतं. आणि ती राष्ट्रपती राजवट कधी उठणार होती? जर BJPला सत्तेची संधी असेल तरच. हे मला नक्कीच कळतंय. आता बाकीचे काय अर्थ लावतील ते लावतील. आणि म्हणून पवार साहेबांची असेल, अजित पवारांची असेल, ती खेळी त्या त्या पद्धतीने झाली असेल आणि त्याच्यातून रिवर्स घेरणी ठाकरे सरकार आलं.